माझे नाव सोना रफिक पठाण. मी इयत्ता सातवी शिकते. आज शिक्षक दिन, यामुळे आम्ही नऊ वाजता शाळेत आलो. त्यानंतर आम्ही इयत्ता चौथी ते सहावीचा सहावीच्या सर्व वर्गांचा परिपाठ घेतला. मग आम्ही सर्व मुलांना वर्गात पाठवले. इयत्ता सहावीच्या वर्गाची शिक्षिका मी होते. इंग्लिश हा शिकवाय इंग्लिश हा विषय शिकवायला मी त्यात शिकवला. त्यात मी एक धडा शिकवला आणि वाचनसुद्धा घेतले. मग लहान सुट्टी झाली. सर्व मुलांनी आपापला डब्बा खाल्ला. त्यानंतर सर्व मुल सर्व मुले वर्गात गेली. मी मग पाचवीच्या वर्गात इंग्लिशची कविता शिकवली. नंतर मोठी सुट्टी झाली. सर्व मुलांनी जेवणाच्या हॉलमध्ये जाऊन वरण भात खाल्ला. त्यानंतर शिक्षक दिनाबद्दल एक छोटासा कार्यक्रम झाला. त्यात मी आणि माझी मैत्रीण प्रिया गायकवाड आम्ही दोघी सूत्रसंचालक होतो. पहिल्यांदा सर्व शिक्षकांचा सत्कार झाला. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी केला. मग इयत्ता सातवीतील एक मुलगा आर्यन घाडगे याने प्रार्थना केली. इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी भाषणे सुद्धा केली आणि वैदाई नवले हिने आपले मनोगत व्यक्त केले. काही मुलींनी नृत्यही सादर केले, ते सर्वांना खूप आवडले. आपले मुख्याध्यापक श्री लबडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थी विजय ननवरे याने सर्व शिक्षकांसाठी आभार मानले आणि असे जाहीर केले की हा छोटासा कार्यक्रम संपला आहे. आम्हा सर्व सर्वांना विद्यार्थ्यांना शिकून असे कळाले की शिक्षक बनणे सोपी गोष्ट नाही, तर खूप मेहनत व कष्टही घ्यावे लागतात. धन्यवाद.